मनसेच्या उमेदवार संगीता चेंदवणकर यांच्या प्रचाराने जोर धरला असून संगीता चेंदवणकर मुरबाडमधील खेड्यापाड्यांमध्ये जाऊन जनतेच्या समस्या जाणून घेत आहेत. बदलापूरच्या ग्रामीण भागामध्ये भीषण परिस्थिती असून बदलापूरपासून 4 ते 5 किलोमीटरच्या अंतरावर असलेल्या राहटोली गावातील कातकरी समाजाची जी वाडी आहे त्या वाडीतील प्रत्यक्ष चित्र बघा. तेथील रहिवाशांचे काय म्हणणे आहे ते बघा.
तिकडे बोल, तिकडे बोल.
मग तुम्ही बोलत नाही का?
बोलतो पंचायतमध्ये जाऊन.
पंचायत मग ते काय बोलतात?
बोलतो बोरिंगचं जाऊन बोलतो सोडा ना तुम्ही भरा, तर या मॅडम आहेत ना.
म्हणजे त्यांनाच बोलतात का तुम्ही जावा ना, सोडा ना, भरून घ्या असं बोलतात.
हा हा, पण त्या नाही
पण पैसे देऊन भरता तुम्ही पाणी?
हे एक हंडा 10 रुपये
येत ये नाही इकडे
तिकड.
तिकडचा तिकडचा
दुसरा पाणी. हा ये शाळेत.
मग मग तुम्ही मत देताना विचार करा ताई, जरा आपण कोणाला मत द्यायला पाहिजे.
इथं इथं
15 वर्ष तुम्ही त्यांना मत देताय, मग तुम्हाला जर पाणी
हो हो ना.
तिकडे किती पैसे घेतात?
मिळत नाही.
हा, इथं एक फुकट आहे, तिकडं एक
तिकडे किती पैसे घेतात?
म्हणजे तो शाळेतून
हंडा 10 रुपयाला.
एक हंडा 10 रुपये.
दिलेला ना नळ, हे पाईप शाळेतून दिलेला.
एक हंडा 10 रुपये
हा,
हा ते हा इकडं नाही या
पाण्याचा.
मग तुम्हाला असं वाटत नाही का आपल्या घरात नळ यावा म्हणून?
शाळेत दिलाय आता. वाटतंय ना, आता इथे टाकी बांधले ते
हे काय नळ आहे ना तुम्हाला?
नळ आहेत मग त्याला पाणी.
त्याला पाणी नाही ना, त्याला पाणी नाही ना मॅडम.
किती वर्ष झाली नळ आहे?
आ
किती वर्ष झाले नळ आहे?
तरी तरी बरेच वर्ष झाले असतील ना, ते जवळजवळ 8-9 वर्ष झाले असतील.
किती वर्ष आहे ना त्याला, किती वर्ष आहे ना?
नळाची पूजा म्हणजे अजून तुम्हाला काही 10 वर्ष पाणी मिळणार नाही ह्यांनाच मत दिलं तर.
असं म्हणजे 10 वर्ष पकडून चला. पण नाही. हा.
मॅडम, राहटोली कातकरी वस्ती हा का ही?
त्याच्यापेक्षा माणूस बदला, तुम्ही एकदा बदलून बघा.
आमदारांचे म्हणणे आहे की त्यांनी विकासाची कामे केली, मात्र 15 वर्ष झाली तरी विकास झालेला आता दिसत नाही. त्या वाडीमध्ये पाण्याची अत्यंत मोठी समस्या आहे. घराघरामध्ये नळ दिले, मात्र त्या नळांना पाणी नाही. तेथील रहिवाशांना पाणी हे विकत घ्यावे लागतंय. मग नळ देण्याचा तरी काय फायदा जर त्याला पाणीच येत नाही. प्रचाराच्या निमित्ताने जेव्हा संगीता चेंदवणकर खेड्यापाड्यांमध्ये फिरल्या तेव्हा त्यांनी हे दृश्य पाहिलं आणि त्यांना धक्का बसला. एकीकडे आमदार किसन कथोरे म्हणतात की मी महाराष्ट्रात सर्वात जास्त निधी आणतो. जर तुम्हाला मूलभूत सोयीसुविधा सुद्धा देता येत नसेल तर सर्वात जास्त निधी आणून काय उपयोग? जर जीवन उपयोगी गोष्ट पाणी जनतेला विकत घेऊन पिण्याची वेळ आली आहे तर मग आता जनतेला सुद्धा त्यांचे नेतृत्व बदलण्याची वेळ आली आहे आणि मत देताना आता नक्कीच विचार केला पाहिजे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत राहा आपले बदलापूर. नमस्कार.